जळगाव शहरात जबर हाणामारीत एकाचा मृत्यू तर 11 जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दोन परिवारातील वादाने हिंसक वळण घेतल्याने झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू तर 11 जण जखमी झाल्याची घटना जळगाव तालुक्यातील बिलवाडी येथे घडली. एकनाथ निंबा गोपाळ, वय वर्ष 55 असे मरण पावलेल्या प्रौढाचे नाव आहे. आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास बिलवाडी येथे घडलेल्या या घटनेत एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याचे म्हटले जात आहे. जखमींवर जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दोघा परिवारातील नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मिळालेल्या माहितीनुसार बिलवाडी येथील गोपाल अनिल पाटील या दोघा परिवारामध्ये जुना वाद आहे. या वादातून गोपाळ यांच्या कुटुंबातील एकाची मोटरसायकल पाटील परिवारातील सदस्याने अडवली होती. यावेळी दोघा परिवारात शाब्दिक बाचाबाची झाली होती. मात्र त्यानंतर आज या घटनेने हिंसक वळण घेतले. या घटनेत लाकडी दांडके, फावडा आदींचा वापर करण्यात आला. एका गटातील जखमींचे नावे किरण देवीदास पाटील, मीराबाई सुभाष पाटील, ज्ञानेश्वर काशीराम पाटील, दीपक ज्ञानेश्वर पाटील, संगीता रोहिदास पाटील. दुसऱ्या गटातील जखमींचे नावे जनाबाई एकनाथ गोपाळ, एकनाथ बिलाल गोपाळ, गणेश एकनाथ गोपाळ, भीमराव एकनाथ गोपाळ आणि कमलेश प्रमोद पाटील असे जखमींच्या नावे आहेत. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
काम करतो, ते ग्रामपंचायतचं काम केलं होतं त्याने. ते ग्रामपंचायतचं काम करता करता एकाने गेला आणि त्याच्या डोक्यात पावडं टाकून दिलं. तो बी आता सिरियस आहे. आणि मोठ माझा लहाना भाऊ आहे एकनाथ निंबा गोपाळ म्हणून, तो नुसता सांगायला गेला की असं काय केलं, त्याला बी मारलं, तो मरून गेला साहेब. आणि माझे 10-15 पेशंट एकदम सिरियस आहे.
कशावरून झालं नेमकं? कशावरून?
कशावरून काहीच नाही, हे मला आडवे व्हायचे ते. मग आम्ही काय म्हणलं, भाऊ तुझ्या मुलाला समजून दे, कशाला आडवा होतो, मला कार्य तुला असं खूप करायचं. तो मी यांना सांगितलं, बाबा म्हणलं जाऊ द्या. मग हे संध्याकाळी जतवाला गेले, संध्याकाळी जिकडे तिकडे शांतता होऊन गेली. त्या मादरचोदांनी आम्हाला काय सगळ्यांनी कामाला जाऊ दिलं, कोणी कुठे गेलं. आणि मग यांनी असं केलं की मग त्या संभा मिस्त्री तिथे काम केलं होतं, त्यांनी उजळलं, तुम्ही लागला ग्रामपंचायतचं काम आहे तिथे चालू आहे आता. ते ग्रामपंचायतचं काम करायला गेला तो, त्याने मागून आला आणि पावडा डोक्यात टाकून दिला. तर मग हे माझा भाऊ आला बकरे घेऊन, तो पाहायला गेला, भाऊ आता कराय असं काय केलं, तर त्याला बी तसंच. ती बाई माझी लहानी भाऊजाई गेली, तिला बी तसंच.
किती लोकांना मारलं आता ते?
त्यांनी काय आमच्या पाच लोकांना मारलाय त्यांनी, पुरे भेजे बाहेर निघाले आमच्या माणसांचे.
कोणी मारलेलं आहे? कोण लोक?
रोहिदास काशीनाथ गोपा पाटील.
वाद काय होता नेमकं जुना?
वाद हेच ना, मी तुम्हाला काय सांगतो की मी काल उद्या दिवशी काय ते, हा.
सुभाष पाटील. काय वाद होता नेमका? वाद काय?
वाद काहीच नाही साहेब, वाद बीत काहीच नाही होता. मी तिकडे जात असताना मला ते आडवे झाले रस्त्यावर. रस्त्यावर आडवे होऊन तो लहान मुलगा होता, असा शाळेचा मुलगा, तो मला म्हणायचा, का रे म्हणे, मला पाहून थुकला का म्हणे तू? म्हटलं, माझे ते हाडणी भाऊ, तुझं आणि माझं काय भानगड आहे? मी त्याला असं बोललो. तो म्हणे, "हे, काय भानगड आहे?" मग पुढे मी फटफटी नेली का मला पुढे आडवा करायचा. मग हे माझे संध्याकाळी लोक आले, माझे घरचे समजा, का रे म्हणे, बा तू का म्हणे सांगणार नाही? म्हणजे जाऊ दे रे, हे किरकोळ भानगड आहे. मग आम्ही संध्याकाळी त्याला जतवायला गेलो, आमचं सगळं शांतता होऊन गेले. आम्ही तिकडे तिकडे सकाळी कामाला चालला गेलो. त्यांनी सकाळी कामाला जाताना या आमचा एक मिस्त्री काम करताना बोलायला डोक्यात पावडी टाकून दिली त्यांनी.
त्यांनीच?
हा.
त्यांनी तुम्हाला अडवलं त्यांनी?
हा, त्याच मुलांनी, त्याच्या मोठ्या भावाच्या मुलाने.
कोण मयत झाले, त्यांचे नाव काय?
एकनाथ निम्मा गोपाळा मयत झाला.
किती वर्ष वय आहे त्याचं?
त्याची 30, आपला 45, 45, 45.
राहायला कुठे होते ते?
बिलवाडी.
बिलवाडीला झाले काय?
हा, बिलवाडीला झालं.
मारणारा कोण आहे ते?
रोहिदास काशीनाथ पाटील.
भाऊंनी ग्रामपंचायतचं काम घेतलेलं होतं भवानी मातेचं, मिस्त्री काम, आणि भाऊ संभा मिस्त्री यांनी मिस्त्रीचं काम घेतलेलं होतं आणि तो तिथे मिस्त्री काम करत होता.
कुठे?
बिलवाडीला. आणि ते त्यांच्या घरासमोरच होतं. हा जो आला, जो रोहिदासचा मुलगा आहे, नाही, बापूचा मुलगा आहे तो, तो आला आणि त्याच्या डायरेक्ट डोक्यात मागून पावडी टाकून दिली त्यांनी.
कोणाच्या?
म्हणजे आमच्या समाधान मिस्त्रीचे डायरेक्ट डोक्यात पावडी टाकली. नंतर माझे काका तिथे बकऱ्या चरून घेऊन जात होते. माझे काका तिथे आले. माझे काका म्हणे, का रे तुम्ही का बरं मारताय त्याला? माझ्या काकाच्या बी डोक्यात आणि छातीत. माझे काका जागेवर डेड झाले.